तर मी आजचा जो व्हिडिओ अपलोड करणार आहे ना, तर त्या व्हिडिओमध्ये मी सदर कोण्याही व्यक्तीचे नावं घेतले नाही आहे, कोण्याही व्यक्तीचा चेहरा दाखवला नाही आहे. हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर कृपया कोणी घरी म्हणजे हा व्हिडिओ बनवला त्या व्यक्तीला समजणारच आहे की मी कोणासाठी व्हिडिओ बनवला आहे हा आणि कोणामुळे व्हिडिओ बनवला आहे. तर कृपया घरी कोणी येऊन असं म्हणू नये की बा व्हिडिओ डिलीट करायला लावा रश्मीले, कारण मी कोणाचं नाव नाही घेतलं, काहीच नाही घेतलं. मी फक्त असं घरं दाखवलेले आहे आणि मी कोणाबद्दल एवढी काही खराब बोलली नाही आहे. तर प्लीज कृपया कोणीही येऊन असं म्हणू नये की हा व्हिडिओ डिलीट करावा. आणि जे आहे ते आहेच, मी वेगळं काहीच दाखवलं नाही आहे. तर ठीक आहे, कसं आहे, आम्हाला हा व्हिडिओ टाकायचाच नव्हता, पण की नाही खूप असं जरुरी होऊन जाते कधी कधी की टाका लागते एक. आणि हां, मी एक यूट्यूबर आहे, मी एक व्लॉगर आहे, मी डेली व्लॉगिंग असते माझी की आठवड्यातून, तर मी माझ्या आयुष्यात होणाऱ्या प्रत्येक गोष्टी दाखवत असतो, चांगल्या वाईट. पण मी आजपर्यंत असे कोणाशी भांडणं दाखवले नाही, आजही मी भांडणं दाखवले नाही. फक्त आज मी माझा प्रॉब्लेम मांडलेला आहे. लक्षात आलं, मी कोण्याही व्यक्तीचं नाव घेतलं नाही, कोण्याही व्यक्तीचा चेहरा दाखवला नाही. कोणी जर माझ्यापर्यंत आलं की बा हा व्हिडिओ डिलीट कर, तर मला फक्त हे सांगणे की बा त्या व्यक्तीचं नाव घेतलं आहे किंवा त्या व्यक्तीचा चेहरा दाखवला आहे. जर कोणा व्यक्तीचं नाव घेतलं असेल मी किंवा चेहरा दाखवला असेल तर मी नक्की व्हिडिओ डिलीट करीन, पण मी कोणा व्यक्तीचं नाव घेतलं नाही. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रेक्षक तुम्ही मला सांगाल की आम्ही आज जे करत आहे ते चूक आहे की बरोबर आहे. ठीक आहे. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? आम्ही आज मजेत नाही आहे, तुम्ही मजेत असो आणि नेहमी मजेतच राहा, पण आम्ही आज मजेत नाही आहे, कारण आज झाले आहे सकाळपासून, सकाळी उठल्यापासून चालू भांडणं. आता भांडणं कोणाचे आणि कशाचे ते सांगतो. तुम्हाला माहिती आहे आमच्या घरी बांधकाम चालू आहे आणि तुम्हाला माहिती आहे आम्हाला जेवढा जो रस्ता आहे त्या रस्ता आम्ही तो चांगला करून राहिलो आता, कारण पाण्या पावसाळ्याने शेवाळ झालं आहे, येणारे जाणारे तिथं घसरते, म्हणून आम्ही तो रस्ता चांगला करून राहिलो. तो रस्ता आम्ही चांगला काय करून राहिलो, छोट्या काळ्या टाईल्स लावून राहिलो, ज्याच्या जुन्या फरशा होत्या. झाले भांडणं चालू. आता ते भांडणं कशी आहे, काय आहे, आता कुठपर्यंत जाणार आहे, कोणत्या लेवलपर्यंत जाणार आहे हे आम्हाला माहीत नाही आहे, पण आता ते चालू झालेले आहे भांडणं. आता पहिले तर हे पाहून घ्या सईच्या पप्पाने काय टाकलं, मग अजून मी तुम्हाला सांगतो आता काय होणार आहे काय नाही.
हटा हटा तिथून, हटा हटा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हे माझ्या घराची गल्ली आहे. ह्या एवढं मोठं घर आहे आपलं आणि ह्या एवढ्या मोठ्या घराले हा फक्त 3 फुटाची गल्ली आहे. 3 फुटाच्या गल्लीसाठी आता ह्या रस्ता पाहून राहिले तुम्ही सगळेजण. ह्या रस्ता एवढ्या मोठ्या घराले हा एवढासा रस्ता आहे आणि तुम्ही हे घर तुम्ही पाहून राहिले, हा सिद्धार्थनगर सिव्हिल लाईनचा एरिया आहे.
हा इथून तो हा पूर्ण एरिया आहे. या प्रत्येकाला आपल्या घराला एक रस्ता लागलेला आहे, ठीक आहे. आणि ह्या इथं रस्त्यावर हे इथं चूल पेटवलेली आहे. जर ह्या इथून कोणी येणार जाणार असेल, त्याच्या तो एक अंगावर पडला, त्याच्या हे जाळून जर काही जर झालं, याचा जिम्मेदार कोण राहणार? आणि हा रस्ता आहे, हे माई गल्ली आहे. एवढं मोठं घर आहे आणि ह्या रस्ता पाक एवढसा आहे. आणि याच्यामध्ये म्हणते की इथं टाईल्स नाही बसायची. आता इथून जायचं कुठून, हा सगळ्यात मोठा प्रश्न उठते. हा व्हिडिओ मी तुम्हाला लाईव्ह पण करणार आहो, पूर्ण ऑडियन्स पाहणार आहे.
मित्रांनो, हे दोन घरं आहे इकडे. हे मधातून आमचा रस्ता आहे. यांना अंगण आहे, यांले अंगण आहे. आम्हाला कोणतं अंगण आहे? फक्त एवढंच अंगण आहे. पाहिलं तुम्ही? तर एवढ्या अंगणात फक्त आम्ही चांगले टाईल्स लावून राहिलो. हे पाहे, यांची तर हे पूर्ण छपाई निघालेली आहे, दिसली काय? यांच्या इथं बाथरूम आहे. या बाथरूममधून सगळी लघवी बाहेर येते. येताना जाताना पूर्ण बाथरूमचा वास येते, जसं काही आपण लोकल सार्वजनिक संडासासमोर आलो आहे, सार्वजनिक शौचालयासमोर आलो आहे इथून. हां, हा त्रास आहे आम्हाला इकडे, ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, ह्या नाल्या पहा, दिसते तुम्हाला ह्या नाल्या पहा, ठीक आहे. हां, आमची गाडी काढताना इथून किती वेळा याच्यात चाक याच्यात गेलं. आम्हाला इथून एवढी परमिशन नाही की आम्ही याच्यावर काही बा ठेवू बा याच्यावर, म्हणजे जसं हे असतं ना कडप्पा वगैरे छोटासा काही ठेवू, आम्हाला तेवढी परमिशन नाही. तिथेही भांडायला येतात. आता हे एवढीच गल्ली आहे आमची. आता हे इथे हे त्या समोरच्या काकूचे भाडेकरू आहे. या भाडेकरूंचा किती त्रास आहे आम्हाला आम्हाला माहीत आहे. आम्ही काही इथं काही बोलतो? हे बायांचा सगळा पसारा इथं पडला राहते. किती वेळा इथं धिंगाणा इथपर्यंत येतं, तरी आम्ही बोलत नाही, जाऊ द्या बा. आता तुम्ही सांगा मित्रांनो, एवढा आम्हाला रस्ता आहे हा, हा तर आम्ही स्वच्छ करणारच आहे ना, कारण आम्हाला येणं जाणं करावं लागते. एवढं मोठं घर बांधलं, हां, आणि हे रस्ता करून देऊन राहिले आम्हाला, रस्त्यासाठी भांडून राहिले हे. हां, हे पहा इथून, हे पहा, हे कधी अंगावर पडन काहीच भरोसा नाही आहे कोणाच्या. हे पहा. आता तुम्ही सांगा, आम्ही याच्यात वाईट काय करून राहिलो की इथं आम्ही ते थोडंसं टाईल्स लावून राहिलो, इथं काय वाईट करून राहिलो? हा, एवढाच आम्हाला रस्ता आहे जाण्याचा, दिसला? आम्हाला धड गाडी नाही ठेवताय, धड काही कोणाची सायकल नाही ठेवताय, काहीच नाही करताय. कोणता कार्यक्रम तर लई दूरची गोष्ट आहे. पाहिलं तू? म्हणजे पाहिलं, पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्टही देऊन आल्या, ठीक आहे. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन रिपोर्टही देऊन आल्या, काही नाही न काही नाही, की ते सर्व्हिस गल्ली. आता तुम्हाला मजा सांगतो काय, इथचं काम चालू होतं, इथं काहीतरी खिळा ठोकला की काय, पण माझ्या घरचे भांडे पडून राहिले इथल्या खिळ्याच्या. ते आपलं काय म्हणते ते ग्रिल असते ना, ग्रिल मशीननं. आता तुम्हाला तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो काय, म्हणजे यांच्या खोटेपणाची किती हद्द आहे. ग्रिल मशीननं छोटी त्यांचे भांडे पडते म्हणे, तेच तेच लावून राहिले. माझ्या घरातले भांडे पडले, आम्ही खिळा टोकला की भांडे पडले, काही काम करायलाच गेलं की त्याची भांडे पडते. खूप वेळा झालं. किचनमध्ये आम्ही खाली बोरिंग केली, आले कुठं बोरिंग करता, माझ्या घर नाही पडलं पाहिजे. अरे यार, आपण मला तुम्ही एक सांगा, आपण कोणतंही काम करतो तेव्हा दुसऱ्याला त्रास होईल असं काम करत असतो काय? नाही. आता हे सगळं जाऊ द्या, चला मान्य करतो मी इथं ड्रिल मशीन लावली, त्याच्या घरचे भांडे पडते. आता त्याच्या घरी मधात त्याच्या नातवाचा झाला वाढदिवस, असा डीजे होता की माझी हे रूम व्हायब्रेट करे. मग त्याच्या घरातलं काहीच नाही पडलं काय? चांगला 1, 2, 3 घंटे डीजे चालू होता, त्यावेळेस त्याच्या घरातलं काहीच नाही पडलं. माझी एवढी मोठी पक्की बिल्ड, माझ्या घर हे पक्क असं व्हायब्रेट करे का, असं हात लावलं ना झनझन व्हायब्रेट करे घर. आणि ते गल्ली पाहिजे ना तुम्ही, तिथं होता मोठा डीजे. तेव्हा याच्या घरातलं एकही भांडं नसून पडलं काय? म्हणजे कोणाला कसा त्रास द्यायचा, काहीतरी बोलायचं म्हणजे बोलायचं. आणि आता गोष्ट कशी होती, आमचे आई बाबा खूप साधे, त्याला वाटते बा आईले बाबाला असं वाटते काय कोणाशी बोला, जाऊ दे ना. आईले म्हणते जाऊ दे ना बंकू, तू एकटी दिवसभर घरी राहतं, कोणाशी लेकरं घरी राहते, बाबा दिवसभर बाजारात जाय म्हणून काही बोलली नाही. पण आता गोष्ट अशी झाली आहे की आम्हालाच आमचं अंगण सजवायला आम्हाला परमिशन नाही आहे. पाहिलं काय? आणि आता कसं होते, आता आता आम्ही काही ऐकत नाही. मग आम्ही मग बोलून दिलं, मी इकडं वर जाऊन तर बा काय होऊन राहिलं. झालं माझ्या अंगावर झाले, तुमच्यावर आता पैसे आले, अमकं आले, ढमके आले, अरे देवा. मग एक दोन शब्द, एक दोन शब्द झाले, दोन्हीकडनं झाले, बस. मधात त्याचं कुत्रं गुरुच्या अंगावर आलं तेव्हा याचे पप्पा चिडले, तेव्हा आम्हीच वाईट झालो. म्हणजे याचे कुत्रे आम्हाला येऊन चावले पाहिजे. यायचा ते ते त्या नालीतून एवढा वास येते, तिथून बाथरूम करते, कोण करते, तिथून पाणी फेकते पूर्ण आमच्या त्या छोटीशी गल्ली तिथं येते, वास येते. म्हणजे आम्ही काहीच नाही बोलायचं. आमचे आई बाबा आतापर्यंत काही त्यांनी हे केलं नाही ना, म्हणून काहीच नाही बोलायचं. आणि तुमचा रस्ता म्हणते मागू नाही, तुम्हाला मी मागून गोष्ट दाखवतो काय, आमचा रस्ता मागू नाही म्हणते. चलो छोटी यायले मागूचा आम्ही रस्ता दाखवतो. आम्ही मान्य करतो की आमचा रस्ता मागू नाही, तर मग ह्या जे यांना वाटते ना आम्ही गल्ली सजवली नाही पाहिजे, त्यांना आम्हाला मागून रस्ता काढून द्या, आम्ही हे इथून बंद करून देतो. तुम्ही सांगा, इथून आमचा रस्ता कोणता आहे मागून? कोणता रस्ता आहे? तुम्हीच सांगा. आम्ही कुठून जावा, आम्ही कुठून जावा? काही नेहमीच आहे त्याचं, आताच नाही आहे, नेहमीच आहे. पण आमचे आई बाबा बिचारे बोलत नाही. आणि आपल्याला कसं होते, आपल्याला एक दोन शब्द आपण बोलण्यात येऊन जाते, ते हा असा विषय होते. बोलूनच राहिले काय? बोलूनच राहिल्या. आता छान अशा गल्लीत हे टाईल्स लावून राहिले. काय खराब आहे काय मला सांगा? इथं टाईल्स लागन तर ह्याही घराची शोभा वाढते, हे घराची शोभा वाढते आणि आमची शोभा वाढते. हां, येणार आता मला सांगा, ते म्हणते इथून आमचा हक्क नाही की. मला सांगा ते इथून बरं यांचं काही काम असेल ह्या बिल्डिंगचं तर आम्ही देऊ ना की घ्या बा करा. इथून इकडे कुठं जातील ते? येणं जाणं काय करायचं ते मला हेच नाही समजत. ते म्हणजे आम्हाला आमचं अंगण सजवायचा हक्क नाही आहे. सईचे पप्पा बरं असे ठेंबे ठोक आहे म्हणून, नाही तर हे एवढी गल्ली नसती आम्हाला. आम्हाला काय मग वरून उड्या मारू मारू जायला लागलं असतं का काय माहीत.
तर असा होता मित्रांनो आजचा व्लॉग. थोडासा मन याच्यातच झाला तो, पण आम्ही ती गल्ली सजवून राहिलो, चूक करून राहिलो की बरोबर करून राहिलो हे नक्की सांगा. आणि एक लक्षात ठेवा, आमच्यामुळे आतापर्यंत कोणाला त्रास झाला नाही. आता काहीच त्रास झाला नाही. कोणी येऊन सिद्ध करून द्यावं की त्रास झाला, काहीच त्रास झाला नाही. माझ्या आईबाबामुळं नाही झाला. माझे आईबाबा जर पुढच्या व्यक्तीसारखे एकदम फळक, काय म्हणते, असे बोलायसाठी एकदम फळफळ असते की नाही, जशी समोरची व्यक्ती येऊन फळफळ बोलून जाते, तर आज हे गत नसती आली आम्हाला एवढ्या अंधाऱ्याची. तर असो, आपल्याला कोणाशी वाद नाही आहे, काही नाही आहे. माझा डेली व्लॉगिंग चॅनल आहे, हा माझा व्लॉग आहे. समोरच्यांनी लक्षात घ्या, कोणाचं नाव नाही घेतलं आहे, काही कोणाचा चेहरा नाही दाखवला आहे. तर हा व्लॉग फक्त मी माझ्या प्रेक्षकांसाठी केला आहे की आम्ही चूक करत आहोत की बरोबर चूक बरोबर आहे. होऊ शकते आम्ही पण काही आमच्याकडनं चुकी होत असेल तर तुम्ही नक्की सांगा की आजचा जो आम्ही तो रस्ता आमचा बांधत आहे तो बरोबर आहे की चूक आहे. तर चला भेटू आपण पुढल्या व्लॉगमध्ये. ह्या गोष्टी चालतच राहतील. आज काय होते, आज आपला वाद होते, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी आपण बोलूनच देतो, ठीक आहे. म्हणून मी कोणाचं नाव नाही घेतलं, कोणाचं गाव नाही घेतलं, कोणाचं काहीच नाही घेतलं, कोणाचं काहीच नाही सांगितलं. आणि गोष्ट कशी झाली आहे माहिती आहे का, आमचे आईबाबा बोलत नाही, आम्ही बोलतो तर मग असं झालेलं आहे की पाय बा सुना बोलते, आमच्या घरच्या काही सुना बोलत नाही. अरे तुमच्या घरच्या सुना कशा बोलतील, तुम्ही तेवढ्या बोलता तर मग त्या सुना कायलाच बोलतील. आमचे आईबाबा जर बोलत असते तर मग आम्ही कायला बोललो असतो, बरोबर नाही काय? पण आम्ही काय कुणाच्या काही एकदम आम्ही आणि हे आणि वरचं देवाला माहिती आहे आमची नियत किती साफ आहे, तर आम्ही काय विचार केला होता. पण आता असो, पण आम्ही कोणाचं नाव नाही घेतलं आहे, कोणाचा चेहरा नाही दाखवला आहे. तर व्लॉग व्लॉगसारखाच पाहाणे आणि मला फक्त सांगा, आम्ही तो रस्ता जो सजवून राहिलो तो बरोबर आहे की नाही, की आम्ही करायला रस्ता तो टाईल्स लावायलाच नाही पाहिजे, की बा आमच्या टाईल्स लावल्यामुळं कोणाला त्रास होणार आहे की नाही, म्हणजे तुम्ही मला फक्त सांगा बा. चला भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.